हरी हरी. पुंडलिका वरदरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र
विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
पवन सुत हनुमान की जय. स्वामी जनार्दन एकनाथ महाराज की सद्गुरु मोतीराम महाराज की जय.
महाराज की जय.
हरी हरी. हरे नमः श्री गणेशाय नमः श्री सरस्वती नमः श्री सीतारामचंद्राय नमो हरे. यर स्वकार्याती कुशळाला जे कोणी गोळांगोळ घाते लोटांगण प्रबळ चरण कमळ वंदना.
आ गौरीपुत्र गजानन कौशल्यापुत्र रघुनंदन नाथरायांना वंदन करून भावार्थ रामायण अंतर्गत शक्ती प्रसंगातील तिसरा अध्याय आणि उर्वरित प्रसंग या ठिकाणी प्रारंभ आहे बरं का. असो मारुतराया त्या द्रोणांच्या पर्वतावरती आल्याच्या नंतर काळनेमीला साष्टांग त्या ठिकाणी दंडवत घातलेलं आहे. आणि काळनेमी काय आतिथ्य हनुमंतरायाचं करतोय पुढे आहे का?
बाय सुखातले वरासन आणले चरण शाळन जीवन अर्थवादी संपादन पूजा विधान मांडिले.
निले पूजा विधान मांडले बरं का त्या ठिकाणी. यथोक्त त्या ठिकाणी पूजा करण्याचं सर्व साहित्य त्या ठिकाणी कोण काळनेमीनं हनुमंतरायास करता गोळा केलेला आहे.
नाम्र भावने अत्यंत चरण चुरावया धावत आणले फळमुळे समस्त कपिशी आतिथ्य मांडिले.
धावता सर्व पूजेची त्या ठिकाणी सामग्री आणलेली आहे. आपण जसं अभिषेक करण्याकरता त्या ठिकाणी सर्व साहित्य गोळा करतो त्या न्यायाप्रमाणे काळनेमीनं हनुमंतरायाचा अभिषेक करण्याकरता साहित्य आणलेलं आहे.
स्वामी अंगीकारावे फळमुळ प्राशन करावे शीतळ जळ मार्गे सेनले ती भवळ स्वेद कल्लोळ सर्वांगी.
हो स्वेद कल्होळ त्या ठिकाणी सर्वांगी बरं का, फार लांबून त्या ठिकाणी आलेत बरं का. हा बारा लाख बारा हजार चारशे चाळीस कोसावरून आलेत त्या ठिकाणी. तुमच्या अंगाला घाम आलेला असेल त्या ठिकाणी. म्हणून या ठिकाणी मी जे आतिथ्य करायलो त्याचा तुम्ही स्वीकार करा बरं का.
दिसतो जैसा रामदूत वानरता अनुग्रहित कोण कार्य त्वरित तुम्ही येत येणे केले.
ए हो दिसतोशी रामदूत बरं का त्या ठिकाणी, उलट सुलट त्या ठिकाणी. हा रामासारखे दिसतात त्या ठिकाणी, रामाचे दूत आहेत त्या ठिकाणी. कोणीकडून आले काय असं त्या ठिकाणी प्रयोजन विचारू लागलेलं आहे.
म्हणाल तू काय जाणसे मज भेट झाली बोध ऋषी असे त्याही सांगितले वारतेशी ऐक तुझ पाशी सांगेन.
आ हो, संपूर्ण ऋषींचा मी आढावा घेऊन त्या ठिकाणी मला तुम्ही रामदूत दिसता बरं का, अशा प्रकारचा परिहार त्या ठिकाणी मारुतीरायाला सांगू लागलेला आहे.
राम लक्ष्मण बंधू दोघे पितृवचने असे निघती वेगे या कर्मुण्या मयी स्वांगे या वनावेगे पय आले.
राम आणि लक्ष्मण त्या ठिकाणी पित्याची आज्ञा पालन करण्याकरता त्या ठिकाणी कुठं आले, वनाला आले त्या ठिकाणी. अशा प्रकारचं त्या ठिकाणी कथा विधान सांगू लागला.
त्याचा पुरुषार्थ अत्यंत अद्भुत परिसता तो कपिना तावडी ओटली बहुत अनुचारित परिसावया.
आ रामाची कथा त्या ठिकाणी कशी का सांगणं बरं का, त्या ठिकाणी कसा सांगू लागला, उलट सुलट सांगू लागलेला आहे त्या ठिकाणी. पण रामाची कथा त्या ठिकाणी कशी जरी असली तरी कशी कथा त्या ठिकाणी सुखकारी, माणसाला त्या ठिकाणी मुक्ती मुक्ती देणारी आहे बरं का. कथा परिसता रामायण पूर्वज उद्धरती जाण पूर्वजाचे नवल कोण उद्धरे संपूर्ण त्रिजगती, अशा प्रकारची त्या ठिकाणी मारुतीरायाला कथा सांगू लागलेला आहे.
स्वायवरी वांगिले अरको दंड रावणाचे काळे तोंड झाडील भार्गवाचे बळबंड यश परचांड घेतले.
ए रामाचा प्रौढ प्रताप त्या ठिकाणी कोण काळनेमी त्या ठिकाणी वर्णन करून सांगू लागलेला आहे. राजा रावण त्या ठिकाणी मिथिला नगरीमध्ये गेला होता धनुष्य उचलण्याकरता, हरे कोदंड उचलण्याकरता, म्हणून त्या ठिकाणी राजा रावणाला ते कार्य जमलं नाही, म्हणून राम प्रभून त्या ठिकाणी ते खंड विखंड अशा प्रकारचं धनुष्य केलेलं आहे बघा.
सीता सवेत दोघे जण वन निघाले आपण मारो निराक्ष दारुण वाडी जाण मारिला.
मारिला. म्हणून अशा प्रकारचा राम त्या ठिकाणी प्रौढ प्रतापी त्या ठिकाणी रामामध्ये शक्ती करतुम आकर्तुम अन्यथा करतुम शक्ती आहे, म्हणून रामप्रभू त्या ठिकाणी पित्याचं वचन पालन करण्याकरता वनाला आलेले त्या ठिकाणी. आणि वनाला आल्याच्या नंतर कित्येक राक्षस त्या ठिकाणी मारलेले आणि थोड पराक्रम करून त्या ठिकाणी किष्किंधा नगरीमध्ये आले आणि वालीचा त्या ठिकाणी काटा काढलेला आहे बरं का.
राज सुग्रीवा दिले वानर सैन्य अपेश केले ते वानर धनुज देखिले म्हणून पोषले उत्तर.
आ म्हणून पोशिले उत्तर बरं का त्या ठिकाणी. मी ऋषीच्या मुखामधून रामकथा ऐकली म्हणून त्या ठिकाणी हनुमंतरायाला रामकथा सांगायला आहे. वालीला त्या ठिकाणी सुग्री वालीला मारलं, राज्य सुग्रीवाला दिलं, म्हणून असा प्रताप त्या ठिकाणी सांगू लागलेला आहे.
स्वागता सुख तुझ सनात करावे मज जरी दे कशी अधिकार वज जीवेचे गोज तुझ सांगो.
माझा ओ जीवीचे गुण त्या ठिकाणी मी सांगतो बरं का. स्वागत असू ते त्या ठिकाणी, आगतम स्वागतम सुस्वागतम त्या ठिकाणी, म्हणून अशा प्रकारचं स्वागत त्या ठिकाणी हनुमंतरायाचं केलं बरं का.
श्रीरामाचे निज कथा तापस मोग्या हे कथा उल्हास झाला कपिनाथा देखुन साधारता वानरे.
ए देखोनी साधारणतः त्या ठिकाणी ह्या तापसाच्या मुखामधून त्या ठिकाणी कथा ऐकत असताना हनुमंतरायाला एवढा उल्हास झाला, एवढा उल्हास झाला, किती उल्हास झाला पुढे ऐका बरं का.
श्रीरामास जनस्थानी रावण कपट रूप येऊनी सुन्याश्रम देखुनी श्रीराम पत्नी चोरिले.
ए श्रीराम पत्नी चोरीली त्या ठिकाणी बरं का. जनस्थानाच्या ठिकाणी राजा रावण आला चोरावणी त्या ठिकाणी. हा चोरावणी येऊन त्या ठिकाणी इकडं मारीच नावाच्या मामानं त्या ठिकाणी आवाज काढला, लक्ष्मणा धाव, म्हणून अशा प्रकारे त्या ठिकाणी राजा रावणानं सीतेचं हरण केलेलं आहे.
ते सीतेच्या धावण्यासी श्रीरामने गेवे घेशी मार्गे आडवे होता राक्षसाशी श्रीराम त्यासे मारिले.
ए हो अशा प्रकारचं त्या ठिकाणी राजा रावण जनस्थानामध्ये आला आणि रामप्रभू त्या मारीच नावाच्या राक्षसाकडे गेले असताना, हरणाकडे गेले असताना लक्ष्मणा धाव त्या हरणानं त्या ठिकाणी आवाज दिल्याबरोबर लक्ष्मण तिकडे गेला बरोबर. राजा रावणानं सीतेचं हरण केलं, म्हणून रामप्रभू त्या सीतेची सोडवणूक करण्याकरता त्या ठिकाणी लंकेला आले.
वाळीने पिडून सुग्रीवासी हरिले श्री आणि राजाशी रामे मारून त्याशी सुग्रीवासी स्थापिले.
सुग्रीवासी स्थापिले, म्हणून उलट सुलट रामायण बरं का, कधी लंकेत तर कधी इकडे भारतामध्ये बरं का. अशा प्रकारचं वालीला मारलं, वालीला मारून त्या ठिकाणी किष्किंधेचं राज्य त्या ठिकाणी सुग्रीवाला दिलेलं आहे, अंगदाला युवराज्य केलं. अशा प्रकारचं रामायण सांगत.
सुग्रीव राजा महावीर सकळवाना राजभार झाले श्री रामाचे किंकर बुद्ध उपकार होऊनी.
किंकरम ए हो सुग्रीवाला राज्य किष्किंधेचं दिल्यामुळं मुळे त्या ठिकाणी सुग्रीव राजावर त्या ठिकाणी ऋण रामाचं झालं, म्हणून रामाची ऋणाची त्या ठिकाणी उतराई करण्याकरता सगळे अठरा पद्म वानर संख्या घेतले, रामाच्या कार्याला लावली बर का.
दोघा पडल्या ते सख्य समुद्र शिळा बांधल्या ते खन लागता निमिषक लंका सम्मुख येते झाले.
ए सुग्रीव राजानं अठरा पद्म संख्या वानर संख्या त्या ठिकाणी घेतली का, राज्य दिलं म्हणून बर का. म्हणून अशा प्रकारे त्या ठिकाणी सर्व हे फौज फाटा घेऊन त्या ठिकाणी लंकेला आले. अशा प्रकारचं रामायण काळनेमी सांगू लागला.
येवद झाले गोरांधर रावण प्रणादानादि कुमार मारिले सैन्य झुंजार मारिले समग्र यकय.
मारिले समग्र एक एक बर का त्या ठिकाणी. आता सगळे गेले तर आगलचे गेले, बगलचे गेले, सगळे गेले बर का. हा, चौदा हजार किंकर, ऐंशी हजार बनकर सगळे त्या ठिकाणी मारलेले आहेत. म्हणून अशा प्रकारचं त्या ठिकाणी हे रामायण त्या ठिकाणी काळनेमी हनुमंतरायाला सांगू लागला.
डोके खवळला रावण घेऊन ब्रह्मा शक्ती आपण हृदय स्वामित्राचे लक्ष्मण शक्ती दारुण हानितले.
तले शक्ती दारुण हानी तली त्या ठिकाणी बरं का. कोण? राजा रावणाला राग आला हे सगळे गेल्याच्या नंतर. राग आल्याच्या नंतर राजा रावणानं त्या ठिकाणी ब्रह्मवरदाची त्या ठिकाणी शक्ती घेतली आणि ती शक्ती त्या ठिकाणी लक्ष्मणाला आणली. अशा प्रकारचं या ठिकाणी सांगतात. म्हणून झालेली सेवा हनुमंतरायाच्या चरणी समर्पित, सेवेला पूर्णही राम.
पुंडलिका वरदे हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान की जय.
आवर हरी विठ्ठल श्री ज्ञानदेव तुकाराम राजा रामचंद्र भगवान
पवन सुत हनुमान की जय. स्वामी जनार्दन एकनाथ महाराज, सद्गुरु मोतीराम महाराज की जय.
महाराज की जय.